नातेवाईकांनी आणि शेजाऱ्यांनी पगार विचारल्यावर काय सांगावे? नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जय जय राम कृष्ण हरी. मित्रांनो, आपला पगार आणि आपल्या पगार किती आहे हा प्रश्न नेहमीच नातेवाईकांसाठी, शेजाऱ्यांसाठी कधी न संपणारा विषय आहे. जोपर्यंत आपण उत्तर देत नाही त्यांच्या समाधान होत नाही आणि त्या प्रश्नांचं लावून ठेवतात. मग या नाटकांना उत्तर कसं द्यावं हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, खरं तर आपला पगार किती असला तरी तो दुसऱ्यांना सांगितला की जास्त आहे असे वाटतं आणि ते लोक आपली लायकी ठरवत असतात. हे पण कडू पण सत्य आहे. आपल्या पगार किती आहे हे दुसऱ्यांना सांगू नये, कारण माणसांची किंमत त्याच्या पगारावर केली जाते. समजा जर चुकून कोणाला पगार सांगितला तर ते हिशोब करून मोकळे होतात. महिन्याचा अमुक तमुक खर्च होत असणार, मग बक्कळ शिल्लक राहत असणार. पण त्यांना माहीत कुठे असतं, तेवढा पगार तेवढ्या गरजा देखील असतात. शिवाय इतरांपेक्षा पगार कमी असेल तर खूपच कमी आहे की पगार जास्त असेल तर चांगलंच आहे की. बघा, आपल्या आईवडिलांशिवाय कधी कोणाला आपला पगार किंवा मासिक उत्पन्न सांगू नका, कारण जर कमी असेल तर लोक मनातून खुश होतात आणि जास्त असेल तर लोक जळतात. जेव्हाही कुणी पगाराविषयी खोदून खोदून विचारेल तर सरळ सांगा की तुम्हाला काय करायचं आहे आणि कशाला पाहिजे आहे. बऱ्याच वेळा समजला राग येतो, पण कधीही आपण किती कमावतो हे कोणाला सांगू नका. बस आपलं खर्च पाणी निघून जातो असे सांगा. पगाराची रँडम रँक सांगा, जसं हा 45-50 हजारापर्यंत आहे, कसं तरी भागून जातो. त्यांना कन्फ्यूज करून टाका. तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला माझा पगार किती असेल ते जर त्यांनी काही रक्कम सांगितली तर त्यांना सांगा हो तेवढीच आहे, जेणेकरून ते खुश होऊन जातील. आणि मग टॉपिक चेंज करा. तुम्ही का मुलगी देणार आहात का? मला माझ्या दैनंदिन खर्चाची व्यवस्था होऊन जाते. देवाच्या कृपेने जेवढा आहे ते पुरेसे आहे. सर्वसाधारणपणे जेव्हा तुम्ही तुमचा पगार इतरांना सांगता तेव्हा त्यांच्या दोन प्रकारच्या भावना निर्माण होऊ शकतात. मत्सराची भावना किंवा स्पर्धेची भावना. यापैकी कोणतीही गोष्ट तुमच्या विरुद्ध जाऊ शकते. तुम्हाला त्यांच्या वागण्यात बदल जाणवू शकतो. बऱ्याच प्रकरणामध्ये तुमच्यापेक्षा जास्त अनुभवी असलेला तुमचा सहकारी म्हणजेच कमी पगार मिळवणारा तुम्हाला जज करायला लागतो. तुमची प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही तुमच्या काही मित्रांसाठी बँक बनवत जायचा. तुमच्याकडून उधारी मागतात आणि तुम्ही द्यायचा बंद केल्यानंतर त्यांना राग येतो. जॉब लागल्यावर नातेवाईकांना सांगूच नका जॉब लागला ते, आणि बाकी ज्यांना माहीत आहे त्यांना हे सांगू नका की नेमका काय जॉब करता. मग त्यांनी पगार विचारला की सांगा की माझा पगार आणि माझे पप्पा थोडेसे पैसे देतात, त्यात भागत असते. परदेशात कमावणाऱ्या लोकांच्या पगारात इतरांना खास इंटरेस्ट असतो. सगळे डॉलर युरोप भावांना रुपयांमध्ये कन्वर्ट करून परदेशात राहणारे करोडपती असा समज करून घेतात. त्यात युरोपमधले पगार हे अमेरिकेच्या मानाने खूप असतात. मग आमच्या आमच्या तालुक्यात अमेरिकेत एवढा पगार आहे, तुम्हाला फार मिळत नाही असे वाटतं, असे देखील म्हणतात. कधीही नंबर सांगू नका आणि त्यांना जेणेकरून त्यांचे विचार दुसरीकडे जातील असे करून ते हार मानून त्यांचा पगार विचारणं बंद करा. पगार विचारण्याचे प्रकार आहेत. प्रकार 1, फक्त माहिती करून घेणारे. ह्या लोकांना ना जगातल्या व्यक्ती भेटतील त्या व्यक्तींना पगार जाणून घेण्याची इच्छा असते. प्रकार 2, तुलना करणारे. ह्या प्रकारातील लोक आपल्या घरातल्या व्यक्तींच्या पगाराशी इतर लोकांच्या पगाराशी तुलना करतात. प्रकार 3, जळणारे लोक. ह्या प्रकारातील लोकांना समोरचा पगार ऐकून कधीही आनंद होत नाही. प्रकार 4, निर्लज्ज. या प्रकारातल्या लोकांना कोपरापासून नमस्कार. ह्यांना कितीही टाळण्याचा प्रकार केला तरी ते निर्लज्जपणे 50 वेळा कोणत्या ना कोणत्या मार्गाने तुमचा इच्छा पुरवतात आणि आपण सांगितले नाही तरी ते आपल्या भावाला, आईला, वडिलांना, जो भेटेल त्याला तुमच्या पगाराबद्दल विचारून हैराण करून सोडतात. प्रकार 5, सज्जन आणि चांगला सल्ला देणारे. छान नोकरी टिकवून घर पुढे जाण्यासाठी जे असेल ते शिकायचा प्रयत्न करा. सहकाऱ्यांशी वाद करायचा नाही आणि कोणत्याही गोष्टीला नाही म्हणायचं नाही. प्रामाणिकपणे काम करायचं, बचत करायला शिका. प्रकार 5, लोकांना खरा पगार सांगायलाही काही वाटत नाही आणि त्यांचा सल्ला ऐकायलाही बरा वाटतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.